नाही हे चुकीच आहे साहेब मला आपल्या माध्यमातून कळालं की अजितदादा दादा अण्णा उद्या त्याला सरेंडर होणार आहेत अण्णा सरेंडर होणार आहेत म्हटल्यावर मी आम्हाला रावण नाही मी अण्णाचं कार्य करता मी आम्ही रातोरात पुण्याला पोहोचलो सकाळी मी पोहोचल्यानंतर मी सीआयडी ऑफिस विचारित विचारित गेलो कारण मला काय माहीत नव्हतं ते आधीच्या आसपास एक दोन किलोमीटर मी थांबलो तिथं थांबून देत नव्हतं एवढी सिक्युरिटी होती तिथं थांबल्याच्या नंतर अचानक माझी गाडी बघून त्यांनी अण्णांची एका बारक्या गाडीत आलेली दिसले मला की मला त्यांनी हात केला हात केला की मी अचानक घाबरायसारखं झालो की अण्णा म्हणले मला काय कर ऑफिसला नेऊन सोड मला जरा ही बारकी गाडी आहे त्रास व्हायला लागला मग अचानक त्या ते तिघजण उतरले दोघं तिघण होते त्या ते दोघंजण माझ्या काय ओळखीचे नव्हते त्यांना मी गाडीतून बसवलं ना शेड ऑफिसला गेलो शेड ऑफिसला अण्णाला सोडलं सोडलं आणि माझी गाडी घेऊन मी पा सोळा तारखेला पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढला होता त्या मोर्चामध्ये मी सगळ्यात पुढच्या घडीला बाईट द्यायला पण आपल्या माध्यमाशी होतो त्या माध्यमाशी बाईट देऊन आपल्या माध्यमाशी बाईट देऊन मी संभाजीनगरला गेलो संभाजीनगरला गेल्याच्या नंतर मी माझी गाडी रत्नप्रभा शोरूम औरंगाबाद संभाजीनगर इथे लावली आणि मी विमानाचं तिकीट माझंही आहे विमानाचं तिकीट विमा विमानाने मी नागपूरला गेलो नागपूरला गेल्याच्या मी दोन दिवस नागपूरला थांबलो आणि वापस येताना साध्या मी ट्रॅव्हल्स नाव आहे काही हे ट्रॅव्हल्स माझं वापस येतं ट्रॅव्हल्सचं तिकीट आहे माझं ट्रॅव्हल्सचं तिकीट मी आणि वापस आल्याच्यानंतर मी माझी गाडी सकाळी चार वाजता घेऊन मी बीड या ठिकाणी आलो रद्दपर्बा राहून आपल्या चौकात बोलूया गाडी ड्रायव्हरला गाडी घेऊन आम्ही आलो म्हणलं ट्रायव्हलसनं तू चौकात गाडी घेऊन ये ड्रायव्हर चौकात गाडी घेऊन आला मी सकाळी सहा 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 साडे सहा वाजता पोहोचलो आपल्याकडे बिडला मी पोहोचल्यानंतर मी माझ्या घरी गेलो आणि ड्रायव्हरला सांगितलं गावाकडे गाडी घेऊन जा फोन केल्यावर वापस येई हे एकदम एकदम चुकीचं हे मी ज्या दिवशी आजी दादा आलते त्या दिवशी सकाळी दहाच्या सुमारास माझा मुकदमीचा व्यवसाय आहे त्या ठिकाणी माझे गाडीवान होते त्यांचा एक काही घरगुती वाद होता आपण त्या कारणासाठी त्यांना भेटायला गेलतो आणि मस्त जोकला येताना मी दहा साडे दहाला नाश्ता आहे आणि नाश्ता करून मी येळमघाट या ठिकाणी आलो येळमघाटला गाडी माझी एक वाजल्यापासून दोन वाजल्यापासून सहा वाजल्यापासून तर उभी या हे तिचं लोकेशन आहे सहा वाजेपर्यंत मी माझी स्वतःची गाडी येळमघाट या ठिकाणी उभी होती मी दौऱ्यात धुतो दौऱ्यात माझ्या मित्राच्या गाडीत तू गेलतो ब्लॅक स्कॉर्पिओ होती हे सगळं सांगतो एम एस तेवीस ब्याण्णव बहात्तर तिचा नंबर होता ह्या गाडीमध्ये माझे माझे मित्र मी दादाच्या दौऱ्यात होतो कारण आम्ही पक्षाचे कार्यकर्ते दादा येणारच म्हणले आम्ही तिथं जाणारच त्यात काही प्रश्नच नाही